पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस चा शासन निर्णय, पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा शासन निर्णय, पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस चा शासन निर्णय, पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा शासन निर्णय.
चोवीस आणि पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस या दोन दिवशी राज्य शासनाच्या शिक्षण विभागानं दोन शासन निर्णय काढलेले आहेत. एका शासन निर्णयानं शाळेतले शिक्षकाची पदं कमी होणार आहेत आणि दुसऱ्या शासन निर्णयानं सध्या ज्या दोन शिक्षकी शाळा आहेत या दोन शिक्षकी शाळेवर जिथं वीसपेक्षा पट कमी आहे त्या ठिकाणी एक सेवानिवृत्त शिक्षक किंवा एक कंत्राटी शिक्षक याप्रमाणे नेमणूक करणे करण्यात येणार आहे. त्यामुळं आज महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीनं या दोन्ही जी आरची तहसील कार्यालय कळंबच्या समोर होळी करण्यात आलेली आहे आणि त्या पद्धतीचं निवेदन माननीय मुख्यमंत्री आणि शालेय शिक्षण मंत्री यांना माननीय तहसीलदार यांच्या माध्यमातून आज देत आहोत.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी M D live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.